तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर माझ्या सर्व स्वामी भक्तांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना आहे. तर मी आज तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. ती सेवा केल्याने ना तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात स्वामींच्या. तर तुम्ही म्हणत असाल की आम्ही किती सेवा करतो स्वामींची, किती उपासना, सगळं अध्याय पारायण सगळं करतो, पण आमच्या इच्छाच पूर्ण होत नाहीत. तर मी तुम्हाला एक आज सेवा सांगणार आहे. ती सेवा दररोज नित्यनेमाने आणि श्रद्धेने करायची, तर तुमच्या इच्छा पूर्ण केल्याशिवाय स्वामी राहणारच नाहीत. तर ही एक सेवा केल्याने स्वामी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. तर ती सेवा मी आता तुम्हाला सांगते. तर स्वामी समर्थ म्हणतात की तू सेवा करताना ना फक्त श्रद्धेने आणि मनापासून कर. तर कित्येक सेवेकरांना स्वामी समर्थाचे अनुभव आले नाहीत. तर तुम्ही विचार करत असाल की तुम्हालाही अनुभव का येत नाही. जर मनापासून श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने कोणतेही काम केले तर ना अनुभव नक्की येतात. म्हणून आज मी तुम्हाला एक सेवा सांगते. तर तुम्ही ना फक्त 14वा अध्याय आहे ना तो दररोज सकाळी वाचायचा. म्हणजे सकाळी म्हणजे सकाळी नाही, कधी पण दिवसातून दररोज 14वा अध्याय वाचायचा. आपला 11 माळी उपासना जप करायचा आणि तो करताना मनात कोणताही विचार आणायचा आहे, पूर्णपणे स्वामींवर लक्ष ठेवायचं, स्वामींचाच विचार करायचा, फक्त आपल्या डोळ्यासमोर स्वामीच ठेवायचे, बाहेरचा अजिबात विचार करायचा नाही. घरातला बाहेरचा, ही मला अशी म्हणली तशी म्हणली, मी असं म्हणले तसं म्हणले, ही कोणतेही मनात विचार आणू द्यायचे नाहीत. तरी पण सेवा करताना मनात विचार येतातच, तर त्या विचारांना आपण बाहेरच्या बाहेरच ढकलून द्यायचं. तर त्या विचारामध्ये गुंतायचं नाही. जर त्या विचारामध्ये गुंतलं तर आणि आपण ती सेवा चालू ठेवली तर त्या सेवेचा लाभ होणार नाही. फक्त आपण डोळ्यासमोर स्वामींचाच विचार ठेवायचा, स्वामींचाच फोटो नजरेसमोर ठेवायचा. उपासना कुठेही केली तरी चालते, देवापाशीच असं काय नाही, फक्त स्वामी नजरेसमोर फक्त आपल्या स्वामीच ठेवायचे डोळ्यामध्ये. तर आपण ना 14व्या अध्याय सुरू करताना ना आधी हात जोडून स्वामींना प्रार्थना करायची. तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती तुम्ही स्वामींना सांगायची आणि दिवा अगरबत्ती लावून या पाठाचे वाचन सुरू करायचे. दररोज एक वेळेस वाचायचे, तर नक्कीच तुमच्या मनातील स्वामी इच्छा पूर्ण करतील.
फक्त स्वामी भावाची भुकेले आहे. स्वामींना कुठलं नवस बोलायची गरज नाही, मी हे करेन, मी तेवढं वाटेन, एवढं वाटेन, अजिबात गरज नाही. फक्त स्वामी म्हणतात भुकेल्याला अन्न दे, तहानलेल्याला पाणी दे, गरजूंना मदत कर, त्यातच मी आहे. तर फक्त आपण एवढं आपलं व्यवस्थित ठेवायचं तर स्वामी तुमच्या नक्की इच्छा पूर्ण करतील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जेणेकरून आपल्या स्वामी भक्तांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे की किती सेवा केली तरी आमची इच्छा पूर्ण होत नाही, त्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा. तर श्री स्वामी समर्थ.